स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा, आरोपींना पोलिसांच्या बेड्या. मुंबई गोवा हायवे लगतच्या आंबिवली फाटा नवीन साई सहारा हॉटेलपासून पनवेल बाजूकडे पाचशे मीटर अंतरावर खड्ड्यात एका इसमाचा गोणपाटात बांधलेला आणि दुर्गंधी सुटलेला अनोळखी मृतदेह आढळून आला होता. पेण पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी भास्कर जाधव, संदीप पोमण, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक विकास चव्हाण यांच्यासह घटनास्थळी भेट दिली आणि गुन्ह्याचा तपास सुरू केला. तपासामध्ये आरोपी अनुज मोरे निष्पन्न झाला. आरोपीकडे सखोल चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा कबूल केला आणि त्याने सदर गुन्ह्यातील त्याच्या साथीदारांची नावे सांगितली. त्यानुसार आरोपी मनोज गांगुर्डे, गणेश देशमुख, कानिफनाथ म्हात्रे, सुमित चौरे यांना पनवेल परिसरातून तात्काळ ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्याचा तपास पेण पोलीस ठाणे करत आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.